Hey you all, welcome and welcome back to our channel Mauli Self Improvement. हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण आज आपण बघणार आहोत दैनंदिन वापरातील छोटे छोटे वाक्य मराठीतून इंग्रजीमध्ये. या वाक्यांमध्ये आई वडील, मुले, स्वयंपाकघर, झोप, कामे आणि घरातील सर्वसाधारण संवादांचा समावेश आहे. तर तुम्हीही मराठी वाक्य ऐकून इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करा. माझ्या मागे ते वाक्य बोला, म्हणजे तुमचीही प्रॅक्टिस होईल. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओ सुरू करूया. अंघोळ केलीस का? Did you take a bath? हात धुतलेस का? Did you wash your hands? दरवाजा बंद कर. Close the door. Light चालू कर. Turn on the light. पंखा बंद कर. Switch off the fan. जेवण तयार आहे. Food is ready. तुला भूक लागली आहे का? Are you hungry? तू पाणी प्यायलास का? Did you drink water? बूट घराबाहेर काढ. Take your shoes off. तू कुठे गेली होतीस? Where did you go? चहा तयार आहे, लवकर घे. Tea is ready, take it quickly. मी थोडा वेळ झोपतो. I sleep for a while. T व्हीचे remote कुठे आहे? Where is the T V remote? मी बाजारात चाललो आहे. I am walking to the market. आळशीपणा सोड, उठ आणि अभ्यास कर. Stop being lazy, get up and study. उठ, उशीर झाला आहे. Get up, it's late. Gas बंद केला का? Did you turn off the gas stove? डबा भरला का? Did you pack the lunch box? अभ्यास कर आता. Study now. आई, माझा ड्रेस कुठे ठेवला आहे? Mom, where is my dress kept? चिडचिड करणे थांबव. Stop irritating. बाबा, तुम्ही माझ्यासाठी काय आणले? Dad, what did you bring for me? आजी, तू थोडा आराम कर. Grandma, take some rest. आजोबा कुठे आहेत? Where is grandfather? ओरडू नका, शांतपणे खेळा. Don't shout, play quietly. दीदी, चल लवकर. Sister, let's go soon. थोडी मदत कर. Help me a little. माझ्यासाठी थांब. Wait for me. वाकडं तोंड करू नकोस. Don't make faces. सकाळी लवकर उठ. Get up early in the morning.
I hope तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितली असेल. तर तुम्हीही इंग्रजी बोलायला सुरुवात करा. रोज नवीन पाच वाक्य शिकायचे ठरवा, कारण छोटी सुरुवात एक दिवशी खूप मोठा बदल घडवते. व्हिडिओ कशी वाटली हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत stay happy, keep learning, keep growing and thank you so much for watching.